आज आपल्यासोबत उपस्थित असणारे जिल्हा संघटक चेतनभाई तुपारे आणि जिल्हा संपर्क प्रमुख स्वप्नीलभाई हराळ, तसेच आज ज्यांना नियुक्ती देणार आहे ते अमोल गायकवाड तालुका सचिव आणि आपल्यासोबत नितीनदादा भालेराव आहेत, त्यांना तालुका उपाध्यक्ष म्हणून आज नियुक्ती देत आहोत. मी या दोघांपासून आशा बाळगतो की तुम्ही तन मन धनाने जे शोषित, वंचित, पीडित लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कराल आणि जिथे जिथे अन्याय होतो तिथे तिथे वाचा फोडण्याचं काम तुम्ही कराल आणि बहुजन युथ पॅन्थरमध्ये परत एकदा पॅन्थर हा जिवंत आहे असा संदेश समाजापर्यंत गेला पाहिजे आणि आपण जो समाजामध्ये विश्वास गमावलेला आहे चळवळीमधून, तो पुन्हा एकदा विश्वास मिळवण्याचं काम आपण बहुजन युथ पॅन्थरमध्ये करणार आहोत. मी जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की ह्या सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा एकोणीसशे बहात्तरचा जो पॅन्थर होता त्याच पद्धतीने आक्रमकपणे, कुणाची तमा न बघता, कुठली भीती न बाळगता, निर्भीडपणे अगदी एखाद्या पॅन्थर सारखा मनुवाद्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम आपण करणार आहोत. साठी आपल्याला बळ हवं आहे एकीचं.